नमस्कार, Try this by Priti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि कधीकधी आपल्याला असे जाणवते की कुठल्याही ताणतणावाशिवाय किंवा अवजड भावनांच्या ओझ्याशिवाय आपली मते हळूहळू बदलत चालली आहेत. पण जर आपल्याला कोणी सांगितले की तुझे चुकले, तर ते मात्र आपल्याला काळजावर ओरखडा उमटून जाते. आपला संताप होतो. आपले विश्वस्त, आपल्या श्रद्धा यांच्याबद्दल आपण अविश्वसनीयरित्या बेपर्वा असतो. पण जर एखाद्याने त्यांना धक्का पोहोचवला किंवा आपली मैत्री तोडण्याची भाषा केली तर मात्र त्या भावनांबद्दल आपला प्रचंड उद्रेक होतो. म्हणजे श्रद्धा, विश्वास या भावनाबद्दल आपल्याला प्रेम असते असे नाही, तर आपला अहम आड येतो. माझे हा दोन अक्षरी छोटा शब्द आहे, पण तो फार महत्त्वाचा आहे. मानवी व्यवहारात त्याची गणना करणे शहाणपणाचे ठरेल. माझे जेवण, माझा कुत्रा, माझे घर किंवा माझे वडील, माझा देश, माझा देव या सगळ्या माझामध्ये मालकी हक्क आहे. आपल्याला आपले घड्याळ चुकीचे आहे किंवा आपली गाडी खराब आहे ही वाक्ये फारशी जाचत नाहीत, पण अवकाशातील मंगळाबद्दलच्या आपल्या कल्पना चुकीच्या आहेत असे म्हटलेले सहन होत नाही. आपल्या ज्या खऱ्या किंवा भ्रामक समजुती आहेत त्या तशाच पुढे चालू ठेवणे आपल्याला आवडते. पण या आपल्या समजुतीवर कोणी अविश्वास दाखवला तर आपला राग उफाळून येतो आणि मग आपण पळवाटा शोधतो. आपले मुद्दे पटवून देण्याचा प्रयत्न करतो, वितंडवाद घालतो, पण आपला गैरसमज दूर करण्याचा प्रयत्नही करत नाही. धन्यवाद.